आता जस्ट इकडं ना आम्ही लसूण सोलत होती, कारण आपल्याला भाजीला पाहिजे होता. मम्मी इकडं वांग, बटाटा चिरती, कोथिंबीर आणि सोमा मामा आल्यात बघा.
चला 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 तिला.
कुठे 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 कुठे? अगो बया.
बाबू वय.
आयो, तक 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 तक, स्माइल बघ की, फक्त स्माइल बघ की. स्माइल भारी, स्माइल
बघू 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 बघू, इकडे बघ, इकडे बघ बांबडा.
का गाडा घेऊन पुढे?
दुर्गा, दुर्गा आली आली आली, बाबू आली. तो किती भारी हसते ती, कसली भारी हसते बघ की. चला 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 चला, सगळे आले.
हा,
वहिनी, happy birthday,
तिकडं बाहेर गेल तर मामा गाडी घेऊन.
happy birthday.
Happy birthday, happy birthday city.
<laughs>
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मोबाईल देते हातात का पिशवी देते हातात का हात देते?
मी सगळ्याच्या आधी दिला स्वीटीला रात्री.
हा? रात्री तू फोन केला सगळ्यांच्या आधी, सगळ्यांच्या आधी बरोबर 12 वाजता प्रियंकाने फोन केला बरं का. आणि विषय काय झाला, मी
5 मिनिटात, 2च मिनिटात झोप लागले, धड दिसणं उठली.
हा ना, तुझा फोन आला, तू म्हणली ना स्वीटी कुठं झोपली म्हणलं, तर पूजाचा फोन आला, पूजाचा फोन आला, तुमच्या दोघींचा कॉल जोडला आणि मी हिला उठवायला गेली, उठवलं असं मी आधी म्हणले हॅपी बर्थडे ताई, मग तुमच्याकडे दिला.
हा, म्हणलं. मी टेटस आधीच ठेवला होता फोन करायचा.
ए यार, ए
बावड्याने पण आदेश ठेवलेला. काय झालं, काय झालं?
ए, तुला विचारतोय, चाललंय बोल.
त्याला झोप लागली.
होय,
होय
अले
झोप लागली.
हा
इकडं पुलाव आला, मग दोन्हीकडे दोन पाय टाकून बसली.
होय.
नाही गुदगुल्या नाही करत आहे.
सगळे लेकरं झोपायला लागले गाड्या.
अयो, हातात काय गेलं?
अयो दुर्गा, वहिनीला हॅपी बर्थडे नाही म्हणली तू?
असं असं केलं मग गुदगुल्या नाही नाही.
होय, कुठे वहिनी?
काय लागा तू काय बी लागून घेतो का ओम्या?
वहिनी कुठे? वहिनी कुठे?
झालं की बरं आता.
हा,
वहिनी वहिनी वहिनी
खपले धरले की त्याला.
कुठं खाल्लं?
नाही कुठे, काय माहिती वहिनी.
तोंडाला काय चिकट चिकट झालंय सगळं.
ह्यांचं काय चाललंय आल्या आल्या.
ते लागलेलं बघ.
तुला तर काय खरं नाही त्याच्या आईचा.
तुमचं काय?
कसं लागलंय बघितलं का?
आमचं बर्थडे डेकोरेशन करायचं प्लॅन चालू आहे.
ए हे
हा डेकोरेशन मला वाटतंय घरातच करावं, बाहेर नको.
लाईट राहते का?
इथं सगळ्यात बाहेर
लाईट असते, लाईट नाही जात.
हे काय बघ की.
ए काढायचा का मळ तुझा? ए पोरे, ए मळ काढायचा का म्हणते?
अयो लागून घेतलंय. हा होय,
कवा बघितले?
हे मळ काढ,
व्हिडिओ कॉल केलता होय?
काय आणलंय या?
मळ काढायचं.
आ
सगळं कुठं आले ती?
बाबू आला का? बाबू आला शी करून?
डबा तिला हागाय केला होता.
<laughs> डबा लय भारी घेऊन गेली, कलरचा डबा या.
ठेवा इथं डबा.
मामा कुठं राहिला? मामा
हा, राहू दे.
लय खाल्लं तिने माहिती कुरकुरा.
कोड कोडा.
सागर, मोबाईल आपला.
ये तिकडून या, तिकडून या.
मामा इकडे या की.
तुमच्यापाशी.
ए तिला चिडी घाल.
त्यांच्याच नादात आहे, कसल्या नादात
कसं काय बरं आहे का?
आ
कशाचं टेन्शन आहे काय माहित.
सांग की मला, सांग की आधी कसं काय बरं आहे का?
काय झालं?
हा?
पिवड्या आली तू? कोण आले ग?
चल.
मग कुठं बसायचं?
काय झालं? काय झालं?
डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखायला लागलं? गोळ्या खाल्ल्या होत्या ना सकाळी? मग
मी काय केलं, सकाळच्या गोळ्या होत्या नाही, सकाळी मी कॉलेजला जेवण करून नाही गेली.
हा
जेवण माझं 12 वाजून 10 मिनिटांनी असते कॉलेजचं.
हा
मग मी आधीच या पहिल्या तासाला 10:30लाच गोळ्या खाल्ल्या मी आणि 12 वाजता जेवण केलं, 12:15 वाजता.
मग आधी जेवण करायचं ना.
कवा करायचं?
कवा करायचं म्हणजे सर काय म्हणलं असतं का नको जेवण करू?
सर नाही नाही, म्हणजे सुट्टीच म्हणजे पहिला आलं काय गेले गेले कॉलेजला गेले गेले लगेच शाळा नाही भरत, तशी टाइम असतो, पण तवा नाही केलं. तेव्हा मी टेस्ट होती म्हणून अभ्यास करत बसले भूगोलची टेस्ट आहे ना मामी. म्हणजे तुम्ही अगं म्हणजे नाही, म्हणजे ही
तुम्ही काय मामी होत्या बाई शाळेत?
तीच मला विचारतात का?
अगं म्हणजे ही आली तेव्हा मी टेस्टलाच बसले ना.
शाळेत सगळी दाजी आलं दाजी आलं.
ही आलत ना मला न्यायला, सगळी खुश झाली, दाजी आलं दाजी आलं.
होय होय होय. शाळेत आलता होय सागर? तू फोन केलेला ना सरांच्या मोबाईलवर ना?
हा मी केलता. सर म्हणले ना मला यायला जमते का नाही, डेकोरेशन म्हणजे टाइम किती होईना असं तसं.
हा आता ना तुम्ही सगळी डेकोरेशनच्या तयारीला लागा, मी स्वयंपाक बनवते.
मी झोपणार आहे आता गाडीवर.
होय आता नाही झोपायचं बाबू. हा काय शा काय
हा ते तुला माहिती का, आता माझ्याकडून टोपी गाडीवरून पडली.
टोपी पडली होय गाडीवरून? कोणाला सांगू नको.
मम्मीला नाही माहित, माझ्या भुजीच
<laughs> चला मग काय अजून केक वगैरे दाखवून आणा चला.
दुर्गाची तिथं.
आणि सकाळी मी मस्त असं तुला ओवळून घेतलं या.
कुठे गे?
धर धर मोबाईल घेऊन जा.
हो
इकडं झोपलेत मामा आणि मी तुम्हाला दाखवते आता केक. तर इकडं बघा असा केक ना मगाशी येताना इकडं असं जरा असा खराब म्हणजे खाली पडलेला, त्यामुळे असा चेमलाय, पण चांगला आहे बघा, वरचे फुलंच गेलेत फक्त. इकडं काय दही. तर कसा वाटतं केक नक्की सांगा. मामाने आणला बघा बिग बनवून येताना. इकडं डेकोरेशनचं सामान तर ह्यातच ठेवलं बघा, फुगन हेन हॅपी बर्थडे वगैरे वगैरे. चला कुठं इथं काय म्हणता?
मामीने चपात्या दोन आणल्यात, लय मोठ्या आणल्यात.
अयो
अगं टोपलं म्हणलं मामीने लय मोठ्या चपात्या आणल्यात.
दोन
हा दोन. भरा लागला असता ना टोपल्यात. ते म्हणलं संध्याकाळी येणं होतंय का नाही होतंय.
आद्र चहा का नको म्हणते तू?
कशाला चहा?
प्यायला
नको होतंय आधीच गोड खाऊन खाऊन पित्त होतंय.
काय
माझं डोकं दुखायलंय बघा.
आणि चहा का आताच आप्पा आलं ना, यांनी आलो, ह्यांना केला सरबत, ह्यांना सगळ्यांना सरबत केला. तात्या प्याला नाही, सागर नाही, हेच फक्त काय चहा तू करते का?
थांबा, मी करते. मला मला करायचं आहे.
बया.
अयो.
आता इथं आले म्हणलं मी चहा करायला पाहिजे की नाही? तिकडे गेल्यावर हाय.
नको, मला मला मीच केलेला मला आवडत.
म्हणजे आम्ही गेलेला आवडत नाही काय?
वा.
आम्ही केलेलं आवडत नाही?
अयो, उगाच म्हणली बाया तशी.
हा.
बरं असू दे की.
आवा कसं माझ्या हातचं पाजते तुम्हाला थांबा.
अगं आम्ही आताच पिलो.
चहातच पिलो.
आप्पा आलं ना, त्याच्यामुळं आप्पा आलं ना, मग चहा केला आणि सगळे पिलो. यांनी आल्यावर सरबत केला, आप्पा आल्यावर चहा केला.
मग कशाला राहू द्या, ते पण पेत नाहीत लेकरांना पण नाही.
आता तुला अगं लेकरं नाहीत, भावड्या नाही, मला
आज बर्थडे ना तुझा? होय.
म्हणूनच म्हणते नको राहू द्या.
माहिती आहे, पण तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. तर बघा बर्थडेची तयारी चालू आहे इथं.
नको मला पण.
भाजी बनवायची आहे मस्त अशी. गेल्या वर्षी ना मोठा असा बर्थडे केलेला आणि गेल्या वर्षी बिर्याणी बनवली होती, पण ह्या वेळेस आहे ना नवरात्रीत उपवास आहे, माझा 9 दिवसाचा उपवास आहे इथं.
मोबाईल तसाच ठेवला, चार्जिंग लावून ठेवला.
दोन्ही सरांचा फोन येत होता, मी कट केला, बघितलंच नाही.
आणि सरांना म्हणा 5 मिनिट थांबा, नाही उचलू नको थांब. आणि उपवास आहे तर त्याच्यामुळं आज काही वाशाट माशाट काहीच नाही, त्याच्यामुळं मस्त असं वांग
अगो कॉलेज शाळा सुटली या.
वांग बटाटो.
शाळा सुटली की सुट्टी येतानाच कॉलेज सुटलं होतं त्यांचं.
हा हा, मग तितकी सरांना यायचं इकडं.
हा सरांना यायचं, sir Davane sir, Londe sir, Shinde sir, Yadav sir सगळे येणार आहेत. मग सगळे आले आपण चहा करू. मामा उठलं, मामाला बरं आहे खाली चहा.
तुम्हाला चांगलं म्हणते तर राहू द्या, तुम्ही जा येताना तर.
आ सगळे थांब की ताई, इकडे की.
मी जाते बाहेर. अगं डेकोरेशनला मामा कुठे गेलं?
आणि विषय ना म्हणजे काय आहे ना, हे त्याच्यामुळं काय वाशात काय नाही, फक्त बटाट वांग मिक्स वरण आणि पुऱ्या भात.
पुऱ्या करायच्या.
पुऱ्या करू खायला? हा नको, निम्या पुऱ्या निम्या चपात्या करू, भाकरी करू, काय जमन तसं
मग काय?
ए इकडे इकडे कृष्णा.
करू. काय का नाही. आता 4 वाजले का?
ए
अगं 4-5 वाजले तर मम्मी, 5
मी ताईला आणलं
5?
4:55.
ए इकडे
मी फक्त
आज दिवस कसा गेला कळलं नाही.
कृष्णा तिकडे बोलतोय तुला.
ह्यांना काय झालंय काय माहित बाया.
रानात होती मी, कालच काढत होती.
मारले मोठ्या मोठ्याने येऊन.
चला बाहेर बघ काय काय चालू आहे.
मामाला विचारा की काय झालं, लय तोंड पाडलं कुचून, टेन्शन आहे कशाचं तरी.
मामाने वय तर कशी शूटिंग करतात. असं दे, चला जाते मी, ब्लॉगला इथे एंड करते. ए ब्लॉग एंड करा, बाय बाय.
मामा बघ की, मामाचं डोकं आलं का तर.
मामा झोपेत. मामा बरं आहे का? बरं आहे.
नाचायचं कोण?
हा
मामाचं डोकं दुखतंय, नाचायचं कोण आता?
नाचायचं कोण?
हा होय होय,
काय?
नाचायचं कोण? तात्याचं डोकं दुखतंय, आल्यापासून झोपला या. चला असू द्या, घेतो स्वयंपाक हे करून.